अवैध वाळू वाहतुकीवर महसूल प्रशासनाची कारवाई, तहसीलदार सचिन लंगुटे. अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागानं धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल पथकानं भीमा नदीपात्रात अवैध वाळू उपसा व वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे एक जेसीबी, एक टिप्पर तसेच अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो जप्त करण्यात आले असल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली आहे. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली आहे. चंद्रभागा नदीपात्रात जुन्या दगडी पुलाजवळ अवैध वाळू उत्खनन करून वाहतूक करणारा अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो तसेच मौजे गुरसाळे, तालुका पंढरपूर येथील भीमा नदी पात्रालगत एक जेसीबी व एक टिप्पर अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती महसूल प्रशासनास मिळाली. सदरच्या दोन्ही कारवाई महसूल पथकानं पहाटे पाच ते सायंकाळी सकाळी आठ वाजताच्या दरम्यान केली आहे. दरम्यान कारवाई मधील वाहनं शासकीय धान्य गोदाम इथं जमा करण्यात आलेली आहेत. या दोन्ही कारवाईमध्ये मंडळ अधिकारी विजय शिवशरण, बाळासाहेब कदम, राजेंद्र वाघमारे, ग्राम महसूल अधिकारी अमोद प्रमोद खंडागळे, महेश कुमार सावंत, गणेश पिसे, संजय खंडागळे, रविकिरण लोखंडे, P P Koigade, R B Khandare, Rahul Gutal व पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार हनुमंत शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल औटे सूर्यवंशी व पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी सहभागी होते.